नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग पाचवी, विषय मराठी, पाठ अठरावा, कारागिरी. आज आपण कारागिरी या पाठाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्न समजून घेऊन कारागीर हा पाठ कशा संबंधित आहे ते पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, लेखिकेला लहानपणी कशाची गंमत वाटायची? उत्तर, लहानपणी जेव्हा लेखिका कुंभारवाड्यात जायची तेव्हा फिरत्या चाकावर मातीचा गोळा ठेवून कुंभार अगदी चपळाईने लहान मोठी मातीची भांडी बनवत असे. त्याची लेखिकेला लहानपणी गंमत वाटायची. आ आहे, लेखिकेच्या घरी मातीची कोणकोणती भांडी असायची? उत्तर, मोगा, घट, गाडगी, टिंगाणी तसेच शेगड्या आणि चुली इत्यादी मातीची भांडी लेखिकेच्या घरी असायची. ई आहे, लेखिकेचे आजी आजोबा मातीपासून काय काय बनवायचे? उत्तर, मातीपासून लेखिकेचे आजी आजोबा नागपंचमीला मातीचा नाग आणि बेंद्राला बैल तयार करत असत. ई आहे, लेखिकेला तासन तास काय बघत राहावेसे वाटायचे? उत्तर, लाकडी चौकोनातला काड्यांनी जुळवलेली दारावरची झगमगती तोरणे आणि लग्नाच्या वरातीतल्या नक्षत्रमाला लेखिकेला तासन तास बघत राहाव्याशा वाटायच्या. उ आहे, जिनगरांच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस का म्हटले आहे? उत्तर, जिनगरांचा मामा पाळण्यावर लावायच्या खेळण्यातील राघूमैना अगदी खऱ्याखुऱ्या बनवायचा की पाहणाऱ्याला त्या जणू काही खऱ्याच वाटायच्या. खेळण्यावर असलेल्या चमचमणाऱ्या चांदण्याची शोभा भुलवत असे. म्हणून जिनगरांच्या मामला म्हणून जिनगरांच्या मामाला लेखिकेने कसबी माणूस म्हटले आहे. उ आहे, कामट्यापासून काय काय बनवता येते? उत्तर, रवळ्या, करंड्या, सुप, टोपल्या, चाळण्या, परड्या, चटया, पेट्या, खुर्च्या, पाळणे, टेबल इत्यादी गोष्टी कामट्यापासून बनवता येतात.
ए आहे, चिमाच्या घरी काय काय बनवलेले असायचे? उत्तर, चिमाच्या घरी गोफण, शिंकी, कासरे, मुसकी, दोर, पिशव्या, ताक घुसळण्यासाठी वापरत असलेल्या रवीची लहान दोरी इत्यादी गोष्टी बनवलेल्या असायच्या. ऐ आहे, शिंप्याने आणून दिलेली रंगीबिरंगी कापडाच्या तुकड्यापासून आजी काय काय शिवायची? उत्तर, शिंप्याने आणून दिलेल्या रंगीबिरंगी कापडाच्या तुकड्यांपासून आजी बाहुल्या, अंगडी, टोपडी, पायघोळ, परकर, नऊ खाणाची चोळी, मुलांसाठी पांघरूण, मोठ्यांसाठी वाकळ, लहानग्यांसाठी दुपटी शिवायची. ओ आहे, माहेरवाशिणीचा रुबाब सासरी कशामुळे वाढायचा? उत्तर, लेखिकेच्या आजीने शिवून दिलेली कुंची माहेरवाशीण घालून सासरी गेली की त्या कुंचीचे खूप कौतुक व्हायचे आणि त्यामुळे माहेरवाशिणीचा रुबाब सासरी वाढायचा. प्रश्न दुसरा आहे, कोणाला व का म्हटले आहे ते लिहा. त्यामध्ये एक आहे निर्मितीचा धनी, कोणाला म्हटले आहे आणि का म्हटले आहे ते आपल्याला लिहायचं आहे. तर उत्तर, निर्मितीचा धनी कुंभाराला म्हटले आहे, कारण पिढ्यानपिढ्यांपासून कुंभाराची कलाकुसर कायम उपयोगात येते. तसेच धार्मिक कार्यामध्ये त्याच्या कलाकुसरीला फार महत्त्व असते. तो एका मातीच्या गोळ्यापासून नवनिर्मिती करतो, म्हणून निर्मितीचा धनी कुंभाराला म्हटले आहे. दुसरा आहे भुईफुले. उत्तर, अंगणात काढलेल्या रांगोळीला भुईफुले म्हटले आहे, कारण ती फुले इतकी सुंदर रेखाटली जायची की त्या फुलांना पाहून गावाला हेवा वाटायचा. ती फुले अगदी खरीखुरी असल्यासारखी भासायची. प्रश्न तिसरा आहे, खालील शब्दसमूहांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. त्यामध्ये अ आहे तहानभूक हरपणे, अर्थ होतो तल्लीन होणे आणि वाक्य तयार होते, राजू परीक्षेच्या अभ्यासात इतका गुंतला होता की जणू तहानभूकच विसरला. आ आहे वाहवा मांडणे, अर्थ स्तुती करणे. वाक्य, शाळेतील स्पर्धांमध्ये प्रथम पारितोषिक मिळवल्याने गुरुजींनी वर्गात विशालची वाहवा केली. ई आहे एटी मिरवणे, अर्थ होतो रुबाब करणे आणि वाक्य तयार होते, वाढदिवसाच्या दिवशी नवीन कपडे घालून समर्थ एटीत मिरवत होता. ई आहे हेवा करणे. उत्तर, अर्थ होतो मत्सर वाटणे आणि वाक्य होते, माधुरीच्या श्रीमंतीचा मंदाबाईंना हेवा वाटला. ई आहे तोंडावर हसू फुटणे. अर्थ खूप हसणे. वाक्य सार्थकने वर्गात सर्वांना जोक सांगताच सर्वांच्या तोंडावर हसू फुटले. आणि उ आहे तोंडात बोट घालणे. उत्तर अर्थ होतो नवल वाटणे. आणि वाक्य तिसरीतील अनुष्काचे सामान्य ज्ञान पाहून इतर स्पर्धकांनी तोंडात बोटे घातली. प्रश्न चौथा आहे दोरखंड तयार केले जातात त्या ठिकाणी जाऊन निरीक्षण करा. दोरखंड तयार करण्याची कृती लिहा. आता हा कृतीजन्य प्रश्न आहे. ज्या ठिकाणी दोरखंड तयार केले जातात त्या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट द्यायची आहे. तुमच्या आजूबाजूच्या गावाला किंवा तुमच्या गावाला किंवा तालुक्याच्या ठिकाणी ज्या ठिकाणी दोरखंड बनवतात त्या ठिकाणी आपल्या वडिलांसोबत किंवा शिक्षकांसोबत जाऊन ते बघायचं आहे आणि त्याची कृती लिहायची आहे. त्यानंतर आहे वाचा. या पाठात तोंड या अवयवावर दोन शब्दसमूह आले आहेत, जसे तोंडावर हसू फुटणे, तोंडात बोट घालणे. तोंड या अवयवावर आणखी बरेच वाक्प्रचार शब्दसमूह आहेत, जसे की उदाहरण तोंड देणे, तोंड फिरवणे, तोंडघाशी पडणे, तोंड देखले बोलणे, तोंड चुकवणे, तोंडचे पाणी पळणे, तोंडात मारल्यासारखे होणे, तोंडी लागणे. आता खालील अवयवांशी संबंधित शब्दसमूह वाक्प्रचार संग्रहित करा. पहिले आहे कान. उत्तर कान या अवयवाशी संबंधित वाक्प्रचार आहेत. कानावर येणे अर्थ होतो सहज ऐकू येणे. कान फुंकणे एखाद्याविषयी संशय निर्माण करणे. कान टवकारणे सावधपणे ऐकणे. कान पिळणे अद्दल घडवणे. कान उपटणे समज देणे. दुसरा आहे डोळे. डोळे या अवयवाशी संबंधित वाक्प्रचार बघा. डोळे निवणे समाधान पावणे. डोळे झाक करणे दुर्लक्ष करणे. डोळे वटारणे रागावणे. डोळ्यावर येणे लक्षात येणे. डोळे मिटणे मरण पावणे. नाक. नाक या अवयवाशी संबंधित वाक्प्रचार पुढीलप्रमाणे. नाक मुरडणे नापसंती व्यक्त करणे. नाक खुपसणे नको तिथे दखल देणे. नाक उघडणे तोरा मिरवणे. नाकी नऊ येणे हैराण होणे दमणे. नाक दाबणे बोलायला प्रवृत्त करणे. त्यानंतर आहे डोके. या अवयवाशी संबंधित वाक्प्रचार आहेत.
डोके घालणे, लक्ष देणे, डोके चालवणे, बुद्धी चालवणे, डोक्यावर घेणे, स्तुती करणे, गौरव करणे, डोक्यात येणे, लक्षात येणे, डोके फिरवणे, चक्रावणे किंवा राग येणे. अशा प्रकारे दिलेल्या अवयवांशी संबंधित शब्दसमूह वा वाक्प्रचार संग्रहित करून आपण या ठिकाणी लिहिली आहेत. अशा प्रकारे आपण संपूर्ण स्वाध्याय अभ्यासला आहे. आता वेळ आहे उपक्रमाची. तर उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे, तुमच्या परिसरातील वेगवेगळ्या वस्तू बनवणाऱ्या एखाद्या कारागिराच्या ठिकाणाला भेट द्या. तेथे कशा प्रकारे काम चालते, कोणती हत्यारे, यंत्रे वापरली जातात याचे निरीक्षण करा. कारागिराला प्रश्न विचारून माहिती मिळवा आणि वर्गात सांगा. आता आपण सुतार लोक असतात, ते सुतार काम कशा पद्धतीने करतात त्या ठिकाणाला भेट देणार आहोत. तर सुतारकाम म्हणजे मानव उपयोगी वेगवेगळ्या वस्तू तयार करण्यासाठी लाकडाचा वापर करून त्या वस्तू तयार करण्याची कला म्हणजे सुतारकाम होय. सुतारकाम हे आपली कला अधिक प्रगत करण्यास मदत करते. उत्तम कलाकुसर असलेला सुतार हा अतिशय सुंदर, आकर्षक आणि आखीव रेखीव लाकडी वस्तू बनवू शकतो आणि असे लाकडी वस्तू बनवणाऱ्या व्यक्तीस सुतार असे म्हणतात. सुतारकाम हे अगदी पूर्वीपासून चालत आलेले आहे. सुतारकाम पारंपरिक उद्योगधंद्यात येते. बरेच लोक परंपरागत व्यवसाय म्हणून देखील हा व्यवसाय करत असतात. सुतारकाम या परंपरागत व्यवसायामध्ये सुतार लोक लाकडाचा वापर करून नवनवीन वस्तू तयार करतात. या लाकडाच्या वस्तू बनवण्यासाठी सुतार लोक वेगवेगळे प्रकारचे लाकूड वापरत असतात. लाकडाच्या वस्तू बनवण्यासाठी सुतार लोक त्यांची वेगवेगळ्या प्रकारे रचना करत असतात. हे लाकडाचे काम करणाऱ्या व्यक्तीस सुतार असे म्हणतात. सुतारकामासाठी लागणारे साहित्य आहे करवत, डबरी करवत, रांदा, पटाशी, अंबर, hammer, round file, oil stone हे आहे सुतारकामासाठी लागणारे साहित्य. भारतात पूर्वी सुतारकाम हे कौशल्याचे काम जातीनिहाय आणि पारंपरिक व्यवसाय म्हणून एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला शिकवले जात असत. मात्र आता सुतारकाम शिकवण्यासाठी वेगवेगळ्या संस्था ह्या निर्माण झाल्या आहेत, जसे की I T I यासारख्या काही शासकीय तर निमशासकीय आणि खाजगी संस्थांकडून देखील हे सुतारकाम इच्छुकांना शिकवले जाते. सुतारकामाचे प्रशिक्षण दिले जाते. त्यामुळे आजच्या काळात कुशल आणि परिपूर्ण कारागीर तयार होऊन या सुतारकामातून कार्यक्षमता वाढली असून या कामाला आणि व्यवसायाला चालनाही मिळाली आहे. अशा प्रकारे सुतारकाम ज्या ठिकाणी केली जाते त्या कारागिराला आपण भेट द्यायची आहे आणि यापेक्षाही जास्त माहिती मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला दुसरे कारागीर माहीत असतील तशी भेट दिली, जशी की कुंभाराला सुद्धा तुम्ही भेट देऊन माहिती मिळवू शकता. उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे, आपण बोलताना लई गंमत, लई भारी असे अनेक उद्गार सहजपणे काढतो, त्यातून आपला भाव व्यक्त करतो, असे उद्गार संकलित करा.
खूप छान, किती सुंदर, अरे बापरे, बापरे, अरेच्चा, ऐक ग या शब्दांमधून आपला भाव व्यक्त करता येतो. असे उद्गार आपण या ठिकाणी संकलित केले आहे. यापेक्षा जास्तीत जास्त उद्गार आपण संकलित करू शकतो. त्यानंतर आहे हे करून पहा. त्यामध्ये आहे जुन्या फाटक्या कपड्यांपासून दोरी, पायपुसणी तयार करा, त्यांचे वर्गात प्रदर्शन भरवा. या ठिकाणी मी जुन्या फाटक्या साडीपासून पायपुसणी बनवून टाकलेली आहे. तशा प्रकारची तुम्ही पायपुसणी बनवून बघा किंवा दोरी बनवता येत असेल तर दोरीसुद्धा आपण या ठिकाणी बनवू शकतो. माहिती मिळवूया या संबंधित एक उतारा आहे, तो उतारा तुम्ही काळजीपूर्वक वाचा. दोन ते तीन वेळा या उतार्याचे वाचन करायचे आहे. त्यानंतर आहे खालील वाक्यातील रिकाम्या जागी कंसातील योग्य विशेषणे लिहा. आता आहे खालील वाक्यातील रिकाम्या जागी कंसातील योग्य विशेषणे लिहा. कंसामध्ये दिलेले शब्द आहेत टवटवीत, निळेशार, नवा, पन्नासावा, उंच. त्यामध्ये पहिलं वाक्य आहे हिमालय रिकामी जागा पर्वत आहे. त्या ठिकाणी येणारे विशेषण आहे उंच. हिमालय उंच पर्वत आहे. दुसरं आहे बागेत रिकामी जागा फुले आहेत. उत्तर आहे टवटवीत. बागेत टवटवीत फुले आहेत. तिसरं आहे काल बाबांचा रिकामी जागा वाढदिवस होता. त्या ठिकाणी आहे पन्नासावा. काल बाबांचा पन्नासावा वाढदिवस होता. चौथा आहे समुद्राचे पाणी रिकामी जागा दिसत होते. त्या ठिकाणी येणारं विशेषण आहे निळेशार. समुद्राचे पाणी निळेशार दिसत होते. आणि पाचवा आहे ताईने बाळाला रिकामी जागा सदरा घातला. उत्तर आहे नवा. ताईने बाळाला नवा सदरा घातला. अशा प्रकारे आपण योग्य विशेषणे लिहून दिलेले वाक्य पूर्ण केले आहेत. अशा प्रकारे वर्ग पाचवी विषय मराठी पाठ अठरावा कारागिरी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम, उपप्रश्न आपण अभ्यासले आहेत. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.